तर मंडळी बऱ्याचदा असं होतं की काही कारणानिमित्त आपण घरापासून बाहेर राहतो आणि त्यामध्ये आपल्याकडे सर्वच भांडी उपलब्ध असतात असं नाही. तर कधी आपल्याला इडली खाण्याची इच्छा झाली तर प्रश्न हा पडतो की इडली नक्की बनवायची कशामध्ये. तर मंडळी मी आज तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्याच मिश्रणापासून आपण मऊ लुसलुशीत अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार अशी इडली कशी बनवायची आणि त्याच मिश्रणापासून हॉटेलसारखा कुरकुरीत मिळणारा पेपर डोसा आणि त्यासोबत सांबर आणि एक स्पंजी असा जाळीदार डोसा कसा बनवायचा मऊ लुसलुशीत, या तीनही रेसिपी मंडळी आज आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी मोठा आहे पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आज याच व्हिडिओमध्ये या तीनही रेसिपी बघण्यासाठी सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आधी इडली भिजवण्यासाठी आपण इथं साहित्य घेऊया. तर मी इथं कच्चे तांदूळ घेतलेले आहेत मंडळी आणि त्यासाठी बघू शकता अगदी पांढरे शुभ्र हे कच्चे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही राशनचे मिळणारे तांदूळसुद्धा इथं वापरू शकता. तर एका वाटीने मी तुम्हाला मोजून हे माप सांगत आहे. तर एका वाटीनेच तीन वाटी समप्रमाणामध्ये मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले त्याच वाटीने सर्व साहित्य मेजरमेंट तुम्ही ठेवायचं आहे. त्यासाठी एक कप किंवा वाटीने सर्व साहित्य तुम्ही मोजून घ्या. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले त्याच वाटीने एक वाटी मी इथं उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्या उडीद डाळ घेतली त्याच पातेल्यामध्ये आपण एक चमचा पोहे खाण्याचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. याने अगदी कुरकुरीत आपला डोसा पण छान होतो आणि जाळीदार अशी मऊ लुसलुशीत इडली पण होते. तर ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायची आहे, जेणेकरून आपली इडली पांढरी शुभ्र व्हावी. त्यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच याच्यामध्ये भिजण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. तर मंडळी डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता तांदूळ ही तशाच प्रकारे अगदी दोन ते तीन पाण्याने अगदी छान असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये तांदूळ भिजेल इतपत पाणी ठेवायचं आहे. आता याच मिश्रणाला किंवा हे तांदूळ डाळ तांदूळ भिजवण्यासाठी अगदी आपण सहा ते तास सात तास असंच याच्यावरती झाकण ठेवूया. त्यानंतर बघा आपण झाकण काढून बघूया, सहा ते सात तास झालेले आहेत आणि आपले डाळ किंवा तांदूळ अगदी छान असे भिजलेले आहेत. आता यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घेऊया, बारीक करून घेऊया. तर मी इथं एक मिक्सरचं मध्यम आकाराचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे तांदूळ तांदळामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदळामध्ये फक्त थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला बोटावरती थोडंसं मिश्रण दाखवलेलं आहे. अगदी अशाच मेजरमेंटमध्ये हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदूळ वाटून झालेला आहे. त्यानंतर आपली उडीद डाळ वाटून घेऊया. उडीद डाळ ही तशाच प्रकारे यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि अगदी डाळ पण तशाच प्रकारे वाटून घ्यायची आहे. आपली डाळ तांदूळ वाटून झालेली आहे, बघू शकता मंडळी. आता ज्या पातेल्यामध्ये आपण हे पीठ फर्मेंट करणार आहोत त्यामध्येच तांदूळ वाटून घेतलेले आणि डाळ पण वाटून घेतलेली हे मिश्रण एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी इथं रोजच्या वापरातील पोहे घ्यायचे आहेत. हे पोहे पण आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ज्यावेळेस आपण डाळ तांदूळ वाटतो त्याच वेळेस हे पोहे भिजून या मिश्रणामध्ये या मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचे आहेत आणि त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहे ज्या पातेल्यामध्ये आपण हे पीठ फॉर्मॅट करणार आहोत. तर मंडळी बघा, डाळ तांदूळ आणि पोहे बारीक केलेले याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेले आहे. आता या पातेल्यामध्ये एका स्टीलच्या पातेल्यामध्ये आपण झाकण ठेवूया आणि याला एक नऊ ते दहा तास असंच याला पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवूया. तर आपले एक नऊ ते दहा तास झालेले आहे मंडळी, आपलं पीठ अगदी फुलून वर आलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कोणताही इनो सोडा न वापरता पीठ अगदी या दमट वातावरणामध्ये फर्मॅट झालेलं आहे. आता पीठ कसं फर्मॅट होतं किंवा कोणत्या वातावरणामध्ये किती वेळ लागू शकतो याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तर सांबर बनवण्यासाठी अगदी तीन डाळींचा समावेश केलेला आहे. तीन डाळी घेतलेला आहे, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. तीनही डाळी मी समप्रमाणामध्ये घेतल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे एखाद्या डाळीने जर तुम्हाला पित्त होत असेल तर तुम्ही इथं डाळ स्किप करू शकता, आवडीप्रमाणे तुम्ही ती ती डाळ वापरू शकता. त्यानंतर कुकरमध्ये मी इथं छोटा आकाराचा एक भोपळा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो कुकरमध्ये घेतलेला आहे. आता या डाळी ज्या घेतल्या आपण त्या डाळी अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या कुकरमध्ये मी या डाळी इथं घातलेल्या आहेत. आता त्यानंतर डाळी घातल्यानंतरच याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि तो टोमॅटो पण याच्यामध्ये छान असा शिजला जातो आणि आपण कुकरचं झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या याच्या काढून घेऊया. तर मंडळी तोपर्यंत आपण इडलीचं बॅटर किंवा इडली बनवण्यासाठी घेऊया. तर ह्या मिश्रणामध्ये आपण मीठ काही वापरलं नव्हतं. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घ्यायचा आहे आणि हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान असं हे पीठ फेटून घेतलं की आपण याचा इडली बनवण्यासाठी आता घेऊया. पण ह्या इडल्या बनवायच्या कशा त्यासाठी व्हिडिओ पुढं बघा आता. तर त्यासाठी मी इथं बघा एकाच आकाराच्या इथं चार ते पाच वाट्या घेतलेल्या आहेत. अगदी बघू शकता तुम्ही या वाट्या घेतलेल्या आहेत. या वाट्या अगदी याला थोडंसं आतून तेल लावून घेऊया.
अगदी त्याचप्रमाणे जसं आपण इडली पात्राला पण तेल लावतो, अगदी इडल्या मोकळ्या निघाव्यात आणि चिटकू नये म्हणून त्यासाठी या वाट्यांना पण मी ब्रशच्या साहाय्याने असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी या कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी. या इडल्या मी या कढईमध्ये बनवणार आहेत. त्यानंतर बघा वाट्यांना तेल लावून घेतलं की त्या वाट्यांमध्ये दोन दोन चमचे इडलीचं बॅटर हे मिश्रण आपण घालून घेऊया आणि वाटीमध्ये फक्त पाऊण वाटी इतपतच हे मिश्रण मी भरून घेतलेलं आहे, कारण इडल्या ह्या फुगतात. तर त्यानंतर ह्या थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे हे इडलीच्या वाट्या. आणि त्यानंतर बघू शकता कढईमध्ये एक ताट ठेवलं आहे, त्या ताटामध्ये मी वाट्या सेट करून घेतलेला आहे. आता पाच वाट्या माझ्या या ताटामध्ये बसलेल्या आहेत. त्यानंतर यावरती असं एक घट्ट झाकण ठेवायचं आहे. या झाकणामधून बिलकुल बाहेर वाफ आली नाही पाहिजे असं झाकण तुम्ही नक्की ठेवा. तर बघा यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. सुरुवातीचे पाच मिनटं गॅस फुल ठेवायचा आहे आणि त्यानंतर शेवटची दहा मिनटं आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला दहा ते बारा मिनटं इडली होण्यासाठी लागू शकतात. तर इथं दहा ते बारा मिनटं होईपर्यंत आपण सांबारला फोडणी देऊया. तर सांबार बनवण्यासाठी इथं गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापलं की त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर याच्यामध्ये दोन लवंग, दोन मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा. जर तुमच्याकडे गरम मसाला पावडर असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. त्यानंतर हे सर्व घातलं की तीन ते चार सुक्या तडका मिरची असते ना ती याच्यामध्ये घालायची. त्यानंतर हे सर्व परतून घ्यायचं. त्यानंतर दोन चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आणि त्यानंतर छोटा अद्रकचा तुकडा तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता, तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि त्यानंतर सांबार मसाला आवडीप्रमाणे एक दोन चमचे याच्यामध्ये वापरू शकता. आता त्यानंतर हा मसाला याच्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आणि आपले कुकरमध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आता त्यानंतर इथं आवडीप्रमाणे तुम्ही पाणी वापरू शकता, गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. सांबार जितपत तुम्हाला पातळ किंवा घट्ट पाहिजे अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. सांबारला उकळी येऊपर्यंत आता याच्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार आणि याला छान अशी उकळी येऊ देऊया. तोपर्यंत याला दुसऱ्या गॅसवरती आपण ठेवूया. तर आपल्या दहा ते बारा मिनटं झालेलं आहे, तोपर्यंत बघूया आपल्या इडल्या कशा झाल्या आहेत. तर मी तर झाकण काढून बघतीये तर आपल्या इडल्या छान अशा फुगलेल्या आहेत. तर बघू शकता मंडळी आपल्या इडल्या आता हे ताट साईडला काढून घेऊया आणि एक पाच ते दहा मिनटं याला असंच गरम आहे तोपर्यंत. आणि या स्टीलच्या वाट्या आहेत ह्या खूप गरम असतात, याला एक पाच मिनटं साईडला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर याला आपण काढून घेऊया. तर साईडला इथं मी चाकूचा वापर केलेला आहे आणि साईडले कडाला चाकू असा फिरून घेतला की अगदी मोकळ्या सुटसुटीत आपल्या बघू शकता किती स्पंजी जाळीदार आपली इडली पूर्णपणे निगट निघलेली आहे आणि कुठंही वाटीला चिकटलेलं हे मिश्रण नाही आहे. तर अशाच प्रकारे आपण ह्या इडल्या बनवून घेतलेल्या आहे.
तर मंडळी बघा, आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे खाण्यासाठी आणि सांबर पण रेडी आहे. तर आपण पहिली रेसिपी पाहिली की ह्या मिश्रणापासून इडल्या कशा बनवायच्या, ते पण इडली पात्र नसताना. तर आता आपण यापासून कुरकुरीत असा डोसा कसा बनवायचा ती रेसिपी बघूया. तर त्याच मिश्रणामधील मी थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे एका दुसऱ्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये अगदी अर्धा कपला पण थोडंसं कमी पाणी मी टाकलेलं आहे. तर मिश्रण मी तुम्हाला दाखवते मिश्रणाचं मेजरमेंट कसं पाहिजे डोसा बनवण्यासाठी. अगदी असं मिश्रण की व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. त्यानंतर डोसा पॅन अगदी मीडियम ते स्लो गॅसवरती तापवून घ्यायचा. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाण्याचा शिपका द्यायचा आणि त्यानंतर कॉटनच्या एका फडक्याने पुसून काढायचं. तर त्यानंतर बघा गॅस अगदी मीडियम टू स्लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर यावरती डोशाचं बॅटर अगदी पसरून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने बघा अगदी डोसा हवा तसा बारीक किंवा मोठा तुम्ही पसरून घेऊ शकता. अशा प्रकारे इथं डोसा पूर्ण पसरून घेतलेला आहे. आता तर मंडळी हे डोस्याचं मिश्रण पूर्ण पसरून तर झालंय, पण याला शेकण्यासाठी दीड ते दोन मिनिटाचा कालावधी लागतो. तर मीडियम टू स्लो गॅसवरतीच याला छान असा खालच्या बाजूने आपण शेकून घेऊया. डोशाची सर्वाची काटची बाजू बघू शकता अशा प्रकारे थोडीशी वर उचलली गेली की समजून घ्यायचा आपला डोसा छान असा कुरकुरीत शेकला गेला आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण याला फोल्ड करून घेऊया आणि छान असा आपला ब्राऊन रंगावरती कुरकुरीत असा हा डोसा भाजून किंवा शेकून तयार झालेला आहे. तर आता याच इडलीच्या मिश्रणापासून आपण स्पॉन्जी जाळीदार डोसा कसा बनवायचा आपण त्याची रेसिपी बघूया. तर त्याच डोसा पॅनवरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर यावरच इडलीचं जे बॅटर आहे किंवा मिश्रण आहे ते आपण या तव्यावरती घालायचं आहे. अगदी चमच्याचा वापर न करता फक्त आपण हे मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर गॅस अगदी मीडियम टू स्लो ठेवायचा आहे. दीड ते दोन मिनटं हा आपण स्पंजी जाळीदार डोसा शेकण्यासाठी वेळ लागतो. आता तुम्ही बघितलं की इथं कुठंही बॅटर किंवा मिश्रण पसरण्यासाठी आपण चमच्याचा वापर केला नाही आहे. जसं जसं हे मिश्रण आपण थोडंसं शेकलं जातं वरच्या साईडने पण तसं तसं बघू शकता झाकण न ठेवता आपण हा स्पंजी जाळीदार डोसा बनवतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं जसं हे मिश्रण शेकलं जातं तसं तसं बघू शकता याला जाळी सुटते वरच्या साईडने. तर मंडळी बघू शकता व्हिडिओमध्ये याला छान अशी जाळी सुटलेली आहे. कुठंही आपण या बॅटरमध्ये किंवा मिश्रणामध्ये इनो सोडा वापरलेला नाही आहे. आता या खालची शा याची छान अशी बाजू शेकली गेली आहे. आता याची वरची पण बाजू आपण शेकून घेऊया. तर मंडळी आपण हा डोसा दोन्ही बाजूने छान असा शेकून घेतलेला आहे. जर तुम्ही एका बाजूने शेकला तरीही चालेल, काही हरकत नाही. मी इथं हा स्पॉन्जी जाळीदार डोसा दोन्ही साईडने छान असा शेकून घेतलेला आहे.
तर मंडळी आपण इथं बघितलं की ज्या इडलीसाठी किंवा जे बॅटर आपण इडली बनवण्यासाठी बनवलं होतं त्याच मिश्रणापासून किंवा त्याच बॅटरपासून स्पॉन्जी जाळीदार डोसा कसा बनवायचा, मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची आणि त्यानंतर कुरकुरीत असा डोसा कसा बनवायचा, या तीनही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तर बघा मंडळी, सर्व साहित्य, प्रमाण, किती तास डाळ तांदूळ भिजवायचे, किती वेळ पीठ फॉर्मॅट होण्यासाठी लागू शकतो, सर्व माहिती, सर्व टिप्स मी तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. तर उन्हाळ्यामध्ये वातावरण हे दमट असतं आणि त्यामध्ये बघा मंडळी, दमट वातावरणामध्ये डाळ तांदूळ पीठ फॉर्मॅट होण्यासाठी लवकर होतं आणि आपली इडलीचं पीठ छान असं फुगतं. तर तेच पीठ हिवाळ्यामध्ये फॉर्मॅट होण्यासाठी वेळ लागू शकतो. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे जे मी इथं एक चमचा मेथी दाणे वापरलेले आहेत ते पण तुम्ही नक्की आवडीने वापरा, कारण याने पण आपला जाळी पण छान सुटते, कुरकुरीत हा डोसा पण तयार होतो, इडली पण छान होते आणि मेथी आपल्या शरीरासाठी पण खूप फायदेशीर आहे. तर सर्व साहित्य मेजरमेंट मी तुम्हाला इथं सांगितलेलं होतं, त्याचप्रमाणे सर्व टिप्स टिप्स तुम्ही इथं फॉलो करा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण अशी रेसिपी नक्की बनवा. जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल, घ काही कारणास्तव तुम्ही घरापासून बाहेर असाल, लांब असाल, तर असा हा पर्याय तुम्ही नक्की निवडू शकता. यात मात्र शंका नाही की इडली पात्रामध्ये जशी इडली बनते तशीच इडली आपल्या ह्या वाट्यांमध्ये किंवा आपण कढईचा जो वापर पर्याय पर्यायी वापर केला होता त्या पर्यायी वापरामध्ये छान अशी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे. त्यामध्येच आपण डोसा पण बनवलेला आहे आणि स्पॉन्जी डोसा कसा बनवायचा याची पण रेसिपी बघितली. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवर परत भेटूया. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.